नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अ, सिद्धापूर येथे आलो आहे. सिद्धापूर तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे. जी सिद्धापूर खान अ, ज्या गावापासून ज्या घरापासून अ, महाराष्ट्र कर्नाटक लो मधील लोकांना माहिती झाली आणि महाराष्ट्र कर्नाटकमधील लोकांना सिद्धापूर लाईनचा गरम रक्ताचा मजबूतपणा, चपळचलाकपणा आवडल्यामुळे महाराष्ट्र कर्नाटकमध्ये जी सिद्धापूर खान प्रसिद्ध झाली त्या गावात त्या घरी आज आपण आलेलो आहे. तर आपण सिद्धापूर खानीचे मूळ सर्वे सर्वा सिद्धापूर खान निर्माण करणारे बिराजदार यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
नानासाहेब बिराजदार.
नानासो पूर्ण नाव सांगा की.
बिराजदार. नानासो चिदानंद बिराजदार.
आपलं गाव?
सिद्धापूर.
तालुका?
मंगळवेढा.
किती वर्षापासून आपण बैल सांभाळले?
बैल दहा बारा वर्ष सांभाळला.
दहा बारा वर्षा प पूर्वी सांभाळला.
हां.
सिद्धापूर अ, खाणीचा बैल जे आपल्याकडे होता त्याचं नाव काय होतं?
तिचं नाव राजा होता.
राजा होता. सिद्धापूर खाणीचा मेन जुना.
हां हां.
कसला कलर होता त्याचा?
कोसा.
कोसा. आणि शिंगाची ठेवण कशी होती?
शिंगाची अशीच होती. आता बापावानीच आपलं बैलाची बाप ती एकच होता.
तो सिद्धापूर खाणीचा जो जुना बैल होता तो त्याचं कुठून आलता आपल्याकडे, म्हणजे त्याचं वंशावळ काय सांगता येईल का?
रामसवळे आपल्या गावातलं आम्ही रामसिंग राजपूतला का गाई घेतला होता. तिने भरलं होतं पहिला आला.
रामसिंग राजपूत यांची गाय घेतली तुम्ही?
हां.
हां.
तिने ती बैलाला आपल्या गावातच आला तर ती जवळाचे बैल हे जातं ती कर्नाटकमधून आला होता सांगते.
संख कर्नाटक येथून एक बैल आलता.
हां.
कुणाकडे आलता?
आपल्या गावातलं ते मरून गेलं आहे. हां, गिरगाव. गिरगावात आपल्या गावात तेल्यामध्येच आला होता ते मेत्रे म्हणून.
गिरगावात कुणाकडे आलता? मेत्रे म्हणून होते गिरगावमध्ये, त्यांच्याकड
हां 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 मेत्रे नाही हिला आले ते तिचं नाव आम्हाला माहिती नाही.
अली मेत्र.
हां, त्यांच्याकडे आला होता.
तिचं हां.
त्यांच्याकडून
आम्ही गाई भरवला तिने रामसिंग राजपूत.
रामसिंग राजपूत यांची गाय भरवली.
हां.
गाय कसल्या कलरची होती?
कोसच होता.
कोशी होती.
हां
ती गाय गाभण तुम्ही घेतली?
हां, गा गावना तिने यायर झाल्यावर आम्ही घेतलो गाई.
तुम्ही घेतली आणि तो बैल तुमच्या घरी जन्माला आला.
हां. हां, आपल्या घरी जन्मला ती बैल.
तो त्याच्यानंतर तुम्ही विकला की घरीच ठेवला?
आम्ही घरीच माती केलं ते बैलाला.
मग त्याला त्याच्या आईला दूध किती होतं?
दूध दोन अडीच लिटर दूध होतं गाईला.
गाईचं धार काढायचा का तुम्ही?
आम्ही का कधी बी काढलाच नाही दार बैलाला.
सगळं बैलालाच पाजलं.
दुसरं आणि शेळ्याचे दूध बी घातलेलं.
शेळ्याचे दूध बी पाजले.
हां.
किती झाल्यानंतर तुम्ही, किती वय झाल्यानंतर बैल चालू केला?
बैल अडीच पावणे तीन वर्षाला बैल मी आमचा.
पावणे तीन वर्षात झाल्यावर चालू केला.
हां.
म्हणजे किती दाती झाल्या?
दुसरा.
दुसरा झाल्यावर चालू केला, तोपर्यंत चालू केला नाही.
हां. नाही नाही.
त्या बैलाकडून किती गायी भरवल्या तुम्ही?
आम्ही नाही नाही म्हटलं तर दीड हजार गा जाणार बैल.
दीड हजार गायी भरवल्या.
हां.
त्यावेळेस किती घेत होता एक गाय भरवाय तुम्ही?
एक गाईला आम्ही पाचशे रुपये घेत होतो.
पाचशे रुपये घेत होता.
पुन्हा दो सगळ्याकडे गाजल्यावर पोरगावच्याला सहाशे घेणार आहे, आता गावावाल्याला आठशे घेणार.
हां, गावातल्या आठशे, परगावच्याला सहाशे घ्यायचा नंतर.
सहाशे. हां.
कुठं कुठं त्याचे वळू झाले चांगले, तुम्हाला काय आठवतं?
गावला ते झालं यांचं राजपूत.
तांडूरचे राजपूत यांच्याकडे एक झाला राजा.
हां हां.
अजून
आणि एक हिला हिला एक झालं हो, ते चार पाच आहे तिकडं.
कुठं असे?
इथं खानापूरला एक आलं आहे बघा, ते ह्याच्या पाटीलजवळ.
हां, पाटील खानापूर.
हां, खानापूर राजा म्हणून आहे की.
हां, राजा म्हणून. अजून
हां. आणि चनेगावचा एक घेतला होता ना.
चनेगावचा एक, हां, जो मिरजला नेला.
हां
चनेगावचा तो महागावे म्हणून कोण मिरजला आहे त्यांनी नेला, बरोबर.
हां.
अजून
अजून एवढं आम्हाला एवढं माहिती आहे ते एवढंच. आणि लाल लांब लांब गेलं ते पार त्याचं वासरू.
तुमच्याकडे गाई कुठून कुठून भराय येत होत्या?
आपल्या गावाला जा ह्या तालुक्यामधलं सगळं गाव आहे सगळं मंगळवेढा आतनी धरून आपल्या.
मंगळवेढा तालुक्यातल्या सर्वत्र येत होत्या, अतनीपासून येत होत्या.
हां.
अजून कुठले वळू आठवत आहेत का दुसरीकडचे?
दुसरी मास ते करायचे खरं आम्हाला ते सगळं आम्ही आपलं बैल मिळाल्यावर सगळं आम्ही इथं फिरायचं सोडून सगळं गेला.
न जाण्याचे
लिहून वगैरे काय ठेवलं नाही तुम्ही?
हां.
हां, म्हणजे असं कुठल्या कुठल्या गायी भरवल्या त्या, कोणाकोणाच्या काय आठवलं?
ते वय सगळं वय धरूनच सगळं गेलं हो ते.
फोटो पण नाही राहिले.
हां हां. नाही पवटून मिळत आहे अजून, मच्छीजवळ मिळतं ते.
गाडीचं म्हणजे नदीचा पूर तुमच्या ह्या घरापर्यंत येतो?
हां, एवढं याच्यावर पाणी होतं एवढं.
ह्या वाट्यावर पाणी येते.
हां.
पाणी भरपूर आहे.
किती लांब आहे इथून नदी?
नदी एवढं येतच जवळ आहे.
एक
जवळ आहे.
हां हां, सातशे.
हजार फूट असेल, सातशे फूट आहे.
तो बैल कसा होता अंगापिंडानं काय सांगता येईल?
अंगाला जाड होता, जाड होता, मग शिंगाला असं खिलारी होता.
हां हां. डोळे बाहेर होते का खोबणीत आतमध्ये होते?
त्या कोंबडीचा हात
नागपुडी कशी होती त्याची?
काळी.
नाही नाही, आपले नागपुडी जे आता तांडूरच्या राजाची आहे तशी होती का आपले काजळी खिल्लारची असती तशी होती?
हां. काजळी सगळं आपलं बैल.
काजळी खिल्लारसारखी नागपुडी होती.
हां.
आणि शेपटीचा गोंडा शेपूट कसा होता?
शेपूट बिपूट सगळं असं चापकावानी.
चापका म्हणी शेपूट बा लहान होता.
हां,
आकूड शेपटाचा होता का मोठा लांब शेपटाचा?
लांब शेपटा.
लांब शेपटाचा होता. चौकाला
चौकाला असं जाडचे जाड
चौकाला म्हणजे रुंद होता का घोड्यासारखा आटरून शरीराचा?
घोड्यासारखा.
घोड्यासारखा आटरून शरीराचा होता.
हां, घोड्यासारखा.
कान कसे होते?
कान असं होतं बारीक.
बारीक पातळ कान होते.
हां, बारीक.
खुराला
काळ आहे.
काळा पण कसा होता? असा सरळ हरणासारखा जुळात खुराचा होता का असं थोडं म्हशीसारख्या शिंगाचा होता?
हां, हरण्यासारखं हरण्यासारखंच हरण्यासारखंच त्याचं.
हरणासारखे सरळ खुर होते.
हां हां, त्याचा मेल्यावर का त्याचं पाय वाकडं झाला नव्हता.
किती वर्ष तुमच्याकडे तो राहिला?
बैल ते बारा वर्ष झालं होतं.
बारा वर्ष. चालू केल्यापासून किती वर्षपर्यंत चालला?
दहा वर्ष.
दहा वर्ष चालला. म्हणजे मरेपर्यंत चालू होता.
हां, जे बंद केल्यावर दो एक वर्षात त्याने मेलाय.
म्हणजे तुम्ही बंद केलता स्वतः?
हां, स्वतःनं आम्ही बंद केला.
स्वतः बंद केलता.
पण दुसऱ्याकडं होता.
पाहुण्याकडं होतं यांच्या.
बाप दुसऱ्याकडे होता,
पाहुणा पाहुणा होता. हां,
हां, पाहुण्याकडं होतं.
पाहुण्याकडे होता, ह्यांच्या
हां, ते मेत्रे यांच्याकडं होतं.
मेले.
मेत्र्यांकडे होता.
मेत्र्यांकडे.
त्याच्यावर परत काय नाद जोपासला नवीन वळू आणून वगैरे काय?
न पुन्हा करावं म्हणला होता आपला का पाय बी दुखायला आल्यावर आम्ही सोडून गेलो.
मग शेती कशी करताय आता?
ते काय आता काय पोरं करताय ते पोरं नका म्हणल्यावर कशाला करावं म्हणलो.
कशाने? नाही नाही, ट्रॅक्टरने शेती करताय की ट्रॅक्टरने शेती करताय?
हां, ट्रॅक्टर
म्हणजे बैलाचा नाद सोडूनच दिला.
बैलाचं नादच सोडून द्या.
मग आता दुधाचं साधन काय, म्हशी पाळलेत का?
हां, एक म्हशी आहे ते.
खिल्लार गाई एक पण नाही घरी?
नाही, एक खिल्लार गाई होता दोन.
हां,
पुन्हा ते आपलं पोरं बांधून टाकल्यावर मग विकूनच टाकलं.
विकूनच टाकलं.
हां,
आपल्याकडे मोबाईल नंबर आहे?
आहे की मोबाईल नंबर कुठं आहे?
हां सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्याहत्तर त्र्याऐंशी झिरो दोन.
हां, पाहू शकता अशा प्रकारचं वंशावळ आणि माहिती आहे सिद्धापूर खाणीची. हेच ते मालक आहेत ज्यांच्याकडे सिद्धापूर खाणीचा जुना वळू होता आणि त्याच्या मूळ खान मेत्रे म्हणून ह्यांचेच पाहुणे जे मेत्रे म्हणून सिद्धापूरमध्ये आहेत त्यांच्याकडे होता. व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मालक.
धन्यवाद.
तांडोरचा राजाचा वडील हा बिराजदार यांच्याकडे सीतापूरला होता, बरोबर?
हो सर.
त्यांच्याकडेच वाढला, त्यांच्याकडे शेवट झाला.
हा, शेवट झाला.
आणि त्याचा वडील म्हणजे तांडोरच्या राजाचा आजा आणि बिराजदारांच्या वळूचा वडील हा म्हेत्रे यांच्याकडे अं, सिद्धापूरमध्येच होता.
हां हां मेत्रे हा, सिद्धापूरमध्ये.
त्याच्यानंतर अं, तो कोणाला दिला?
ते जवळ्याला काशीद गुरुजींकडे दिलं.
जवळा, तालुका सांगोला येथे काशीद गुरुजी यांच्याकडे दिला.
हा, जवळ, तालुका सांगोला, काशीद गुरुजी हो.
त्यांनी किती वर्ष वापरला वगैरे काय?
त्यांच्याकडे बी बरेच दिवस होता, शेवट त्यांच्यापाशी झाला तो.
शेवट त्यांच्यापाशी.
हो.
त्यांच्याकडे साधारण किती वर्ष असेल?
त्यावेळेला कन्फर्म म्हणजे एक चार पाच वर्ष तर होताच.
चार पाच वर्ष त्यांच्याकडे होता.
हां,
म्हणजे त्यांनी भरपूर गायी भरवल्या असतील.
होय होय, भरपूर बरोबर. आणि इथून गेल्यानंतर मजबूत सांभाळले, तयारी केली त्यांनी, चांगलं सांभाळलं होतं.
चांगला सांभाळला होता इथनं गेला असं.
होय.
म्हणजे शेवट त्यांच्याकडेच झाला.
हो, शेवट झाला.
धन्यवाद.
हो, नमस्कार.